नमस्कार माझ्या बहिणीनो आणि भावांनो, तर आज मी ही एक पळी डाळ घेतलेली आहे, म्हणजे ही मिक्स डाळ आहे, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. तर आता ही स्वच्छ धुवून घेतो, कारण की मला ही भिजत ठेवायची आहे एक 2-4 तासासाठी, ती भाजीमध्ये ॲड करायची आहे मला. तर ही मी स्वच्छ धुतलेली आहे आणि आता ह्याच्यातलं धुतलेलं मी पाणी काढून टाकत आहे आणि ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे मी भिजत ठेवणार आहे 2-4 तासासाठी. आता ही भिजलेली आहे. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढूया, कारण की नंतर हे भाजीसाठी पाणी वापरायचं आहे. आता ही मी पत्ता गोबी घेतलेली आहे, म्हणजे कोबीची भाजी. तर ह्याची पानं मी काढत आहे. ही वरची वरची पानं काढून टाकायची आणि मला ही सगळी नको आहे, तर मला फक्त अर्धीच पाहिजे, एकट्यापुरती बास होती. नंतर मी त्याची वेगळी रेसिपी करणार आहे, जी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ह्याचा जो दाट देठ आहे तो काढून टाकायचा आहे. हे मधोमध मी चिरणार आहे आणि ह्याच्यामध्ये जे दाट जो देठ आहे तो पूर्णपणे मुळासकट काढणार आहे, कारण की तो लवकर शिजत नाही, त्यामुळं भाजीला वेळ लागणार आणि गॅस बी वाया जाणार. तर आपण ही कोबीची भाजी पूर्णपणे चिरलेली आहे, ती बघत बघत चिरायची, त्याच्यामध्ये आळी आहे का बघायचं आणि स्वच्छ मी ही चाळणीमध्ये धुवून घेत आहे. आता ही मी स्वच्छ धुतलेली आहे, बघा मी ती कशी धुतो. हे प्यायचं पाण्यानं स्वच्छ धुत आहे, कारण की तो नळाचं पाणी मी वापरत नाही. तर ह्याच्यासाठी आता फोडणीसाठी मी एक कांदा कट केलेला आहे आणि 5-6 लसूण घेतलेले आहेत आणि हे मी सोलून घेतलेत. 1 इंचचा आलचा तुकडा घेतलेला आहे. आता ह्याची मी पेस्ट करणार आहे खलबत्त्यावर. आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे स्वच्छ धुवून. आता फोडणीसाठी मी गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे 2 पळी. मला खमंग भाजी आवडते, चटपटीत.
ह्याच्यासाठी मी मोहरी टाकली. आता मोहरी तडतडायली आणि नंतर मी जिरे टाकले, ते पण तडतडायले. आणि आता कांदा मी गुलाबी रंगावर परतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. तो आपल्याला थोडाच परतायचा आहे, जास्त परतायचा नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मी कोबीची भाजी टाकलेली आहे. सगळी भाजी मी कोबीची चिरून त्यात टाकत आहे. त्याच्यासोबत लगेच मी डाळ पण टाकत आहे भिजवलेली, कारण की दोन्ही पण एकाच वेळी शिजायला पाहिजे, कारण की डाळ शिजायला वेळ लागतो. ह्याच्यामध्ये मी हळद घालत आहे 1 चमचा, नंतर हिंग घालत आहे 1 चमचा. आणि हे चांगलं एक जीव परतून घेतो तेलामध्ये. भाजी भरपूर झालेली आहे, त्यामुळं कढईच्या बाहेर यायला लागली आहे, त्यामुळं जरा दमादमानं भाजी परतून घेत आहे. हे पूर्ण एक जीव करूया, म्हणजे शिजायला ते सोपं जाईल आणि सगळं स्मॅश होईल असं. ह्याला जरा वेळ लागतो, कारण की कोबीची भाजीची पानं भरपूर असतात आणि ते एकजीव व्हायला वेळ लागतो. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवत आहे आणि ते तेलामध्ये व्यवस्थित मुरू द्यायचं आहे आपल्याला. त्यामुळं तेलामध्ये परत एकदा परतून घेऊया आणि तेलामध्येच वाफेवर शिजवून घेऊया, म्हणजे दाटरून शिजत नाही. पाणी घातलं तर जरा दाटरून शिजती, पण तेलामध्ये मऊसूत शिजती. त्याचा जो उग्र वास आहे तो तेलामुळं निघून जातोय. आता ह्याच्या प्लेटमध्ये वर मी झाकणावर पाणी ठेवत आहे, जेणेकरून वर पाणी पण गरम व्हावं. आता ह्याच्यातलं मी पाणी त्याच्यात टाकलेलं आहे, थोडं शिजायला लागते म्हणून, कारण की ह्याच्यात मी चटणी टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे, त्यामुळं थोडं पाण्याची गरज आहे, त्याशिवाय मिक्स होणार नाही. तर इथं मी 1 चमचा तिखट घातलेला आहे.
आता मी अंदाजे मीठ घालत आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यावर कोथिंबीर मी पेरत आहे. आता पाणी घातल्यामुळं आपण ते पूर्णपणे एकजीव होण्यास आपल्याला मदत मिळणार आहे. त्यामुळं भाजीचा जो कलर आहे तो छान येणार आहे आणि ह्याला जरा शिजायला वेळ लागतो, त्यामुळं आपण पाण्यामध्ये थोडीफार शिजायला ठेवूया. तुम्हाला माहीतच आहे की मला सुकी भाजी आवडत नाही, थोडीशी रसरशीत भाजी आवडते, जेणेकरून मला ती भाताबरोबर पण खायला बरं पडते. त्यासाठी सेपरेट आमटी करायची गरज नाही. तर आपण ही झाकून ठेवूया. आता ह्याला 10-15 मिनिटं शिजू द्यावं. पूर्ण भाजी शिजलेली आहे. बघा आता ह्याच्यावर किती छान कलर आलेला आहे आणि मऊसूद झालेली आहे भाजी. झाली की नाही छानसा भाजी, ठीक आहे ना. चला आता आपण ताटाला चपाती लावलेली आहे आणि भात लावलेली आहे. आता भात लावलेला आहे आणि ही बघा किती छान कोबीची डाळ घालून भाजी झालेली आहे. मी आता ताटात सर्व करतो आणि खायला घेतो, कारण की मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि मी आता जेवायला घेतो. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा.